नदीकाठचा तो मंद वारा, पाण्याची गार खळखळ आणि आगीच्या निखाऱ्यात हळूहळू भाजला जातोय ताजा तवान मासा. सुगंध असा की भूक दुप्पट वाढावी. ही केवळ पाककृती नाही, तर निसर्गाच्या सानिध्यातली एक जुनी, माणसाला हजारो वर्षापासून भुरळ घालणारी परंपरा आहे, जिथे आगीची ऊब, पाण्याचा गरवा आणि निसर्गाची साथ एकत्र मिसळून अशी मेजवानी तयार होते, जी शहरातल्या कोणत्याही हॉटेलात कधीच मिळणार नाही. नदीकाठचा वारा, निखाऱ्यांची जळती ज्वाला, भाजलेला मासा करी जिभेला आनंदित. निसर्गाच्या सानिध्यात, नदीच्या संगतीत, पाण्याचा गारवा, पक्ष्यांची गाणी. भाजलेल्या माशाचा तुकडा लागे सोन्यासारखा, भाजलेला माशाचा तुकडा लागे सोन्यासारखा. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण जाणून घेणार आहोत आगीत मासे भाजण्याविषयी काही भन्नाट व कमी ऐकलेले किस्से. नदीकाठचा तो मंद वारा आणि आगीचा लालसर तेज आणि यात हळूहळू भाजला जाणारा मासा हा केवळ जेवणापुरता नाही, तर हा निसर्ग, परंपरा आणि चव यांचं एकत्रित मिश्रण आहे. चला तर मग आजच्या या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया धुरकट सुवासाच्या मागची दडलेली कहाणी व त्याचा चवीचा इतिहास. मित्रांनो, आगीत मासे भाजून खाण्याची परंपरा अतिशय जुनी आहे आणि तिची मुळे मानवाच्या पहिल्या मासेमारी व आगीच्या शोधाच्या काळाशी जोडलेली आहे. आगीत भाजून मासा खाण्याची प्रथा भारतात किनारपट्टी व नदीकाठच्या भागात सर्वाधिक आहे, पण काही विशिष्ट प्रांतात ती जास्त प्रमाणात आढळते. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या कोकणपट्टी भागात समुद्रकिनारी किंवा नदीकाठी मासे कोळशावर किंवा लाकडाच्या आगीवर भाजून खाण्याची परंपरा जुनी आहे. खास मसाले लावून केळीच्या पानात गुंडाळून लाकडाच्या आगीवर भाजलेला मासा इथे खूप लोकप्रिय आहे. तसेच पूर्वोत्तर भारत, आसाम, मेघालय, त्रिपुरा, नागालँड या ठिकाणी नदीचे मासे आगीत भाजून खाण्याची परंपरा मोठ्या प्रमाणावर आहे. मध्य प्रदेश, ओडिसा, झारखंड व छत्तीसगडच्या जंगल व नदीकाठच्या गावांमध्ये हा प्रकार फारच लोकप्रिय आहे. मासेमारीनंतर ताजे मासे आगीत भाजून लगेच खाण्याची पद्धत आढळते. पुरातन पुरावे सांगतात की सुमारे 75,000 ते 1 लाख वर्षापूर्वी मानवाने नदी, तलाव आणि समुद्रातील मासे पकडून थेट आगीवर भाजून खाणे सुरू केले. प्राचीन सिंधू संस्कृतीत किनारपट्टी भागात व नदीकाठच्या वस्त्यांमध्ये माशांचा वापर व त्यांची भाजणी होत असल्याचे पुरावे मिळतात.
प्राचीन गोवा, कोकण आणि केरळ भागात मासेमारी हा प्रमुख व्यवसाय असल्याने लाकडाच्या आगीवर किंवा गरम दगडावर मासे भाजण्याची परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. जगभरातल्या आदिवासी समाजात, विशेषतः नदीकाठ किंवा समुद्र किनाऱ्यावरील जमातींमध्ये ही पद्धत आजही जशीच्या तशी टिकून आहे. मित्रांनो, चला तर मग अंगाऱ्याच्या उबेत हळूहळू भाजून तयार झालेल्या सुगंधी मासांच्या चवीसोबत त्यातील आरोग्यदायी रहस्यांचा शोध घेऊया. हा केवळ एक खाद्यप्रकार नाही, तर परंपरेतून आलेली अशी पाककला आहे जी आपल्या जिभेला आनंद तर देते, पण शरीराला पोषणाचं अमृतही पुरवते. आगीत भाजलेल्या माशांमागील हे लपलेले फायदे जाणून घेताना चव आणि आरोग्याचा हा अनोखा मेळ तुम्हाला नक्कीच मोहवून टाकेल. भाजल्यामुळे अतिरिक्त तेल लागत नाही, त्यामुळे मासा हलका आणि पचायला सोपा होतो. पोषक तत्व टिकून राहतात. हळूवार भाजल्याने माशातील प्रोटीन, ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि जीवनसत्व चांगले टिकून राहतात. धुरकट सुगंध आणि नैसर्गिक चव येते. कोळशाच्या किंवा लाकडाच्या आगीवर भाजल्याने माशाला एक वेगळी नैसर्गिक धुरकट चव मिळते, ती तळलेल्या माशात नसते. तळलेल्या माशापेक्षा भाजलेला मासा पोटावर हलका असल्याने पचनाला त्रास होत नाही. तेलाशिवाय भाजल्यामुळे कॅलरीचे प्रमाण कमी राहते, त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यात मदत होते. भाजलेला मासा प्रथिनांचा चांगला पुरवठा करतो, जो स्नायू मजबूत ठेवतो. यात असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयाचे आरोग्य सुधारतात. नैसर्गिक स्वच्छता. उघड्या आगीवर भाजल्याने जंतू नष्ट होतात, त्यामुळे तो अधिक सुरक्षित होतो. मित्रांनो, नदीकाठी किंवा समुद्रकिनारी आगीत मासा भाजून खाण्याची परंपरा ही फक्त जेवणाची पद्धत नाही, तर ती माणसाच्या जगण्याचा, निसर्गाशी नातं जपण्याच्या आणि साधेपणातल्या आनंदाच्या कहाणीची साक्ष आहे. हजारो वर्षापूर्वी जेव्हा आपल्या पूर्वजांनी पाण्यातून मासा पकडून आगीच्या उष्णतेत तो भाजून खाल्ला, तेव्हा फक्त भूक भागवली गेली नाही, तर निसर्ग, अन्न आणि माणूस यांचं अतूट नातं जुळलं. आजही जेव्हा आपण निखाऱ्यांच्या सुवासात, पाण्याच्या खळखळीत आणि निसर्गाच्या सानिध्यात मासा खातो, तेव्हा आपण भूतकाळाशी जोडले जातो आणि जाणवते की खरी मेजवानी ही चवीत नाही, तर त्या क्षणात असते. आगीत भाजलेला मासा सांगतो, साधेपणातही आरोग्य आणि आनंद दडलेला असतो. निसर्गासोबत खाल्लेला भाजलेला मासा म्हणजे शरीरासाठी पोषण आणि मनासाठी समाधान.
प्राचीन काळातील साधी रेसिपी आजही आठवण करून देते की खरी ताकद नैसर्गिक आहारात दडलेली आहे. आगीत भाजलेला मासा हा फक्त अन्न नाही, तर परंपरेची, आरोग्याची आणि निसर्गाच्या नात्याची चव आहे. जग कितीही आधुनिक झाले तरी निसर्गाशी जोडलेलं पारंपरिक खाद्य नेहमी प्रेरणा देतं. जग कितीही आधुनिक झालं तरी निसर्गाशी जोडलेलं पारंपरिक खाद्य नेहमी प्रेरणा देतं.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.